ते दो पातेल्याला दोघं हात लावा, अगर चमच्यानं टाका. साहेब हात घ्या, हा त्याला हात लावा. ओम पाचदा टाका तूप. ओम प्राणाय स्वाहा, ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सदुपा पंढरीनाथ भगवान की जय, संत भगवान बाबा की जय. पाय पडा समोर देवाच्या.
कलश रोहण झाल्यानंतर भगवान बाबाची आरती होईल. आरती झाल्यानंतर आलेल्या मान्यवरांचं स्वागत होईल, सत्कार होतील आणि त्यांचे एक दोन शब्द मनोगत व्यक्त होतील आणि नंतर कीर्तनाला सुरुवात होईल.
झालं मुलाबर एक कळस बसवायली आहे. कळस झालं की दोन मिनिटामध्ये आपण आरती करून घेऊया विठ्ठल रुक्मिणीची आणि बाबाची, आणि झालं मग लगेच पुन्हा कीर्तनाला सुरुवात होईल.